माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळ तालुक्यातील चिंचोली औद्योगिक वसाहतीमध्ये वेगवेगळ्या कंपनीत काम करणाऱ्या 3 बांगलादेशी नागरिकांना दहशतवाद विरोधी पथकाने छापा टाकून अटक केलं असून त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी मिळाल्याची माहिती मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांनी दिली. या संदर्भात मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार solapur येथील दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ कदम व त्यांचे सहकारी चिंचोली औद्योगिक वसाहत येथे येऊन थांबले होते. त्यावेळी मोहोळ पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अंजना फाळके व त्यांच्या सहकाऱ्यांनी चिंचोली काटी व सावळेश्वर येथील पोलीस पाटलांना पाचारण केले व शोध मोहीम राबवली. त्यावेळी त्यांनी त्यांच्या राहत्या खोल्यांची तपासणी केली असता त्या ठिकाणी चंचल विष्णुदेव उर्फ विश्वनाथ रॉय उर्फ पहन, वय वर्ष 29, राहणार बेनपूर, पोस्ट कसला, जिल्हा बिसानपूर, बांगलादेश हा आढळून आला. पथकाने त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी माझ्याकडे पासपोर्ट नसून solapur येथील एका एजंटकडून आधार कार्ड बनवून घेतल्याचे सांगितले. त्याने दिलेल्या माहितीनुसार रजा हजूर अली हुसेन, वय वर्ष 38, राहणार कटला व त्याचा तिसरा साथीदार मिनल शनिचेरा, वय वर्ष 30, राहणार फुलियोनी, हमरसडंगापाडा, तहसील कटला, जिल्हा बिसानपूर, बांगलादेश हे आढळून आले. त्या तिघांकडून पंचासमक्ष 8,500 रुपये किमतीचे 3 मोबाईल जप्त करण्यात आले. या घटनेचा पंचनामा ई साक्ष ॲप्लिकेशन मोबाईलद्वारे करण्यात आले. या तिघाकडे भारतामध्ये येण्याचे आवश्यक असणारे कागदपत्रे नाहीत, पासपोर्ट नाही, तसेच सीमेवरील मुलकी अधिकाऱ्यांचा परवानगी नाही असे चौकशीमध्ये तपासून आले. त्यामुळे या तिघांविरोधात मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये गोपनीय विभागाचे police head constable Gopal Bajrang Sakhare यांनी फिर्याद दिली आहे. या घटनेचा अधिक तपास मोहोळ पोलीस करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.